तुम्हाला खाली जे स्ट्रीक दिसतात की नाही, त्या पट्ट्यापासून आता आपल्याला चौकोन बनवायचे, परंतु वेगवेगळ्या घेऊन, एका कलरमध्ये नाही, वेगवेगळे कलर घेऊन तुम्ही चौकोन बनवायचे.
खेल खिलाड़ी खेल, खेल खिलाड़ी
चला, कोण फास्ट बनवते?
खिलाड़ी खेल, खेल खिलाड़ी खेल,
चुकलं. चला चौकोन.
हंसकर मिलकर डटकर बढ़कर खेल खिलाड़ी खेल,
शाबास. अबुजियानचा बरोबर आहे, पहिला आला अबुजियान. दुसरा शिवम.
खेल खिलाड़ी खेल, खेल खिलाड़ी खेल।
अ- अमिताभ तिसरा आयान चौथा.
हे तुम्हाला अशी गोल दिसते तुमच्या ह्याच्यामध्ये की नाही, दहा गोट्या आहेत तुमच्या हातात. प्रज्वल आहे की नाही? प्रज्वलच्या हातात किती गोट्या आहेत? दहा. आता आपला काय करायचं आहे, ते गोट्या त्या ह्याच्या टाकायच्या प्रज्वल, आणि जेवढ्या जितक्या गोट्या गेल्या त्याच्यातल्या, हां, किती गेल्या मोजायचं, आणि ते त्याच्यातल्या मोजलेल्या गोट्या पाहून तुमच्यातला एक जण अजून जितक्या गोट्या गेल्यात त्याने येऊन खेळायचं.
खेल स्वदेशी अपनाएंगे, जनमानस तक पहुंचाएंगे, विजय पताका फहराएंगे,
समजलं? चला चल खेळ.
स्वाभिमान का युग लाएंगे। खेलों की दुनिया में होगा,
कोण आहे?
खेलों की दुनिया में होगा हमारा खेल।
दोन. चला दोन वाला या. कोण आहे दोन? दाखव तुझं दोन. शाबास. त्यांना
उछले कूदे जल में तेरे, बाधाओं के पथ पर दौड़े,
मागे राहू.
योग कबड्डी खो खो खेले,
हा.
वजनों से ताकत को तोले, धनुष बाण से फिर साधेंगे, धनुष बाण से फिर साधेंगे एकलव्य का मैं। शक्त भुजा हो सशक्त कंधे, आंधी में भी अविरल गति हो, रग रग में हो प्यार देश का, खुली निगाहें अविचल गति हो, तन में बल हो मन निर्मल हो, तन में बल हो मन निर्मल हो, जो बाती में ते।
हार हुई तो मत घबराना,
हुई तो मत घबराना,
विजय मिली तो मत इतराना,
विजय मिली तो मत इतराना.
वृत्ति खिलाड़ी भूल न जाना,
खिलाड़ी भूल न जाना,
आज रुके तो कल बढ़ जाना,
आज रुके तो कल बढ़ जाना.
विजय पराजय जो भी आए, विजय पराजय जो भी आए, निर्भय होकर खेल. खेल खिलाड़ी खेल, खेल खिलाड़ी खेल,
खेल खिलाड़ी खेल, खेल खिलाड़ी खेल.